आज मी तुमच्यासोबत सगळ्यांची फेवरेट चीज बॉल्सची एक स्नॅक्सची रेसिपी शेअर करणार आहे आणि ही सगळ्यात सोपी रेसिपी आहे. तर त्यासाठी तीन मोठे बटाटे मी कुकरला लावून शिजवून घेतलेले आहेत. तर इथे मी चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. चीज बॉल्समध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. मीडियम साईजची शिमला मिरची एकदम बारीक कापून घेतलेली आहे. सोबतच उकडलेले मक्याचे दाणे जे असतात ते मी थोडेसे कापून घेतलेले आहेत, कारण की ते तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. भरपूर लसूणसुद्धा मी बारीक कापून घेतलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा काप बारीक कापून घेतलेली आहे. आपले बटाटे शिजल्यानंतर त्याची साल काढून मी त्याला स्मॅश करून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण चिरलेल्या सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मिक्स हर्ब्स घालायचे आहेत. पाव चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे आणि याला बाइंडिंगसाठी दोन चमचा मी कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता किंवा हिरवी मिरची अगदी बारीक कापूनसुद्धा घालू शकता. मी सुरुवातीला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं होतं आणि त्यानंतर मी पुन्हा एकदा एक चमचा मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार ब्रेडचे स्लाईस मिक्सरला फिरवून घेतलेत आणि त्याचे ब्रेड क्रम्स बनवून घेतलेले आहेत. आता स्लरीसाठी मी एका भांड्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे मैदा आणि अगदी थोडंसं मीठ घालून याचा आपल्याला स्लरी बनवून घ्यायची आहे. जास्त पातळ बनवायची नाही आहे ही स्लरी. तर आता हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि जे बटाट्याचं मिश्रण आपण बनवलं होतं त्याचा एक छोटासा गोळा घेऊन त्याची ना पारी बनवून घ्यायची आहे. पण ही पारी जास्त पातळ बनवायची नाही आहे, कारण आपण आतमध्ये चीज भरणार आहे. तर चीज जास्त भरलं आतमध्ये आणि पारी जर पातळ असेल ना तर तेलामध्ये ते फुटण्याची शक्यता असते. त्यामध्ये चीज घातलेलं आहे मी. तर मी जे चीज वापरले ते मी प्रोसेस चीज वापरले. तुम्ही हवं असेल तर मोझरेला चीजसुद्धा वापरू शकता. हा बनवलेला चीज बॉल्स आपल्याला स्लरीमध्ये घालायचा आहे आणि त्यानंतर जे ब्रेड क्रम्स बनवलेले आहेत त्या ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि हातावरती थोडंसं फिरवायचं आहे, पण लाडू वळतो तसे, जेणेकरून ब्रेड क्रम्स जे आहेत ते त्या चीज बॉल्सला व्यवस्थित चिकटतील. चीज बॉल्स बनवल्यानंतर आपल्याला लगेचच फ्राय करायचं नाही आहे, त्याला एक अर्धा तास आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानंतर अर्ध्या तासाने आपल्याला हे चीज बॉल्स तळून घ्यायचे आहेत. तर बघा आपले सगळे चीज बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. तर हे चीज बॉल्स तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम केलं आहे. तेल मीडियम गरम झालं की गॅस आहे ना मीडियमच ठेवायचा आहे आपल्याला आणि एक एक करून हे चीज बॉल्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. एका वेळी खूप जास्त चीज बॉल्स तळायचे नाही आहेत. अगदी अगदी हलक्या हाताने हे चीज बॉल्स आपल्याला पलटी करायचे आहेत आणि गोल्डन ब्राऊन रंगावरती हे चीज बॉल्स आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तुमच्यापैकी कोणाकोणाला चीज बॉल्स खूप आवडतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा मी तुम्हाला एक चीज बॉल्स तोडून दाखवते, आतमध्ये चीज किती छान मेल्ट झालेलं आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. तर आजची ही चीज बॉल्सची रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.